जय श्री राम मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? नक्कीच मजेत असाल. स्वागत आहे तुमचं Vaibhav Dalvi यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही जात आहे घोडखडक एक्सप्लोअर करायला. तर आमची पब्लिक आहे, हा पुढे 3 जण पाठीमागे आणि मी, आम्ही जसे 5 जण. आमच्या एरियामध्ये घोडखडक नावाची जागा आहे.
हे बंदूक बिंदूक असं
म्हणजे ते काय आहे, काय रे ते पांडवांच्या काळातली जागा आहे. पांडवांच्या काळातले त्यांचे पाय ठसे वगैरे आणि त्याही तिथे अशी पिंड वगैरे काढलेली आहे. मिनी भीमाशंकर
हे असं बघून येण्याचं घुसाला बा आतमध्ये मध्ये कुठं
फुल चुकाचुकी झालेली आहे, समजून घ्या, फुल चुकाचुकी झालेली आहे. आता पुढे गेल्यावरती भेटतो तुम्हाला.
काय काम नाही, काहीतरी करायला
तर मित्रांनो, ही आमच्या एरियामधले गाडीची कंपनी होती. पहिली इलेक्ट्रिक बाईक इथं बनणार होती, तर आता ती बंद झालेली सध्या. तिचे पत्रे वगैरे मशीन वगैरे सगळे काढून नेलेत इथल्या गाववाले. म्हणजे हा
काय ठेवलं नाही इथं. अक्का चोरून पत्रा बनवले, विटा पण ठेवल्या, विटा पण चोरून नेल्यात.
बघू शकता तुम्ही, हे बघ, पत्रा वगैरे सर्व काढून नेलेले.
आता इथून कायम मिळालं बघ चालतं इथं. अख्खं गवत झालंय.
पद्धतशीर लाईनीमध्ये चालल्यात ते एकदम नियमितपणे, नियमित नियमाचे उल्लंघन नाही करत.
त्याला माहित तो पुढे चला.
आता हे अक्षय बंधू आहेत आमचे बंधू, यांना सर्व घोडखडकाची माहिती आहे. ते सांगतात ते जसे भीमाशंकर होणार होते, पण ते असं तसं काहीतरी ते झालं, मग ते कॅन्सल झालं ना, भीमाशंकर तिकडं झालं. <laughs> अरे अरे मस्ती नाही करत रे. ते घरी जाऊन मी तुम्हाला एकदम पद्धतशीरपणे डिटेल्स तुम्हाला दाखवील. दाखवील नाही, त्या वयस्कर लोकांकडून मी माहिती घेईल, ते कसं असतं, असं असतं, तसं असतं. ही आमच्या एरियामध्ये ती कंपनी, गाड्यांची कंपनी आहे ही, जी होती, आता सध्या ती बंद आहे. तर तिथं कोणतरी आलेलं आहे कंपनीमध्ये. एवढी मोठी कंपनी होती, असं मानलं जातं का तशी पहिली इलेक्ट्रिक बाईक बनणार होती. ह्याच्यात काही नाही ठेवले, नाही मशीन आहे इथेची, नाही पत्रा, सर्व घेऊन गेलेले आहेत. आता सध्या आमच्या मार्गावरती आम्ही वापस लागतो.
कारण की आम्ही चाललेलो आहेत पांडवांच्या काळातले जागा एक्सप्लोअर करायला. तिथेशी घोड्याचे पाय, त्या पांडवांचे पाय आणि त्यांनी तिथेशी शिवलिंगाशी कोरलेली वाटतं थोडी अशी तिथेशी आहे, पण नक्की माहिती नाही. जाऊन तेच शोधायचे, तेच एक्सप्लोअर करायचे, एक्सप्लोअर करायचे, तेच एक्सप्लोअर करायचे आपल्याला.
अरे बादशाह कुठे अक्षू? ए अक्षय भाई बोल.
ही कंपनीची एंट्रन्स होती, इकडून रस्ता होता येण्यासाठी या साईडून.
कसं झालं
मी पहिली का दुसरीला होतो तेव्हा दाखवलेलं मला. कलर बघून कलर.
250 240 रुपये घेतला वाटतं. पण असेल ते 10 रुपये टॅक्स ना.
ही कंटुलीची भाजी करतात, त्याची कंटुली आणि ती छोटी चंबा, ती मोठी होऊन द्या, मोठी झाल्यावर घेऊन जाऊ घरी.
बदल रे घेऊन लगेच घ्यायला आलाय तो लगेच, तो
ए चल रे बाबा, नको कुडू.
मन केला गेला शिव.
बारीकचा जीव आहे.
उद्याची भाजी कॅन्सल कर कंटुल्यांची.
उपासाला तू ये भाऊ, आम्ही नाही.
कंटिन्यू आला का आपण रे?
हा.
तर सध्या आता आम्ही पोहोचलेलो आहेत घोडखाडावरती, घोड खडकावर. तर या साईडून आलेलो आम्ही, इकडून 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 असं ही इकडची या साईडची खदान बघितली, तिकडून मग वापस इकडून इकडून मग या खडकावरती.
अरे
या खडकावरती पांडवांनी शंकराची पिंडी आणि पिंडी वाला शंकराची पिंडीच, हा पिंडीच शंकराची पिंडी आहे, त्यांचे पाय, त्यांच्या घोड्याचे पाय याच्यावरती अशी रुतलेले आहेत खडकावरती.
गोड थोडं उतरेल जायला तुझं बसून मग तू पाहिजे.
काय रे, कोणाचा? पांडवांचा. आमच्या बाईला पाय भेटलेला आहे, बघू शकता तुम्ही हे पाय. तर रिसर्च चालू आहे त्यांची.
एक चप्पल इथे.
<laughs> आम्ही इकडे ते फिरतात. हा पाच पांडव बघू शकता तुम्ही, पाच पांडव आलते इथे. आणि इथे तुम्ही बघू शकता 1 2 3 4 आणि मी एक 5. <laughs> पाच पांडवांची कामं. आता पाच पांडव हे पाच पब्लिक शोधतील. आमच्या मुलांना पाटा भेटलेला आहे.
पाय भेटला आपल्याला व्हिडिओ.
हे घोड्याचा पाय.
माती काढा ना रे.
फायनली
Our destination.
आणखी पण आहे
ये काच फोडलेली आहे तिथे.
तो ना पुढे तिकडे आहे ना माती काढ ना.
ये कुठं पाट आहे बोलतो
हा एक पाय,
माझा पाट आहे बघ. यो बाई, यो एक यो तरी आले.
हा एक पाय भेटला आहे आमच्या अक्षय दादाला.
दगडीत कसं काय पाय गेलं?
हे पूर्ण असं खूप मोठा असा होता, दगडाची वाढ झाल्यामुळे तो असं कमी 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 होत गेला, त्याच्यामुळे तसे गोल गोल झालेत.
ये भेटला भेटला पाय यो बघ. गेला ना पाय.
हा पाय आहे. त्याचा शेप दाखव रे, शेप दाखव, असं असं करते.
आहे का तो तिथे आहे कुठं?
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा एक बघ, हा एक पाय आहे.
गोऱ्याचं पाय नाही वाटत तो.
गोड्याचं थोडे हे काय ते बघ.
माणसाचा पाय आहे. हे बघ, माणसाचा पाय आहे.
गोड गोड तू घेणार आहे कुठं पण असतील मग अजून.
बाकी जेवढे सब्जी नाही.
एक्सप्लोर the Ghodkhadak. अजून कुठेतरी पाय असतील.
प्रॉपर.
हा सुद्धा घोड्याचा पाय आहे. दाखवतो मला, गवत झालंय त्यामुळे.
पाय कोण घेतले?
हे बघा घोड्याचा पाय आहे ते. दोघे जण इकडे आहेत, दोघे जण इकडे आहेत. असते असते तुम्हाला दाखवतोय मी, जेवढं काय आम्हाला भेटतंय दिसतंय.
आमची आई घरात, आमच्या घरातच आलं की मग करत नाही रानात ना.
काही लोकांना आम्ही चॅलेंज दिलेलं आहे. याला
त्या पाहिजे ते देईल तुम्हाला दोघांना.
याला चॅलेंज दिला आहे आणि याला चॅलेंज दिला आहे.
इथं या दोन पिंडी, इथं दोन पिंडी, एवढाच खडक ओळखी यो खडक, तो खडक, तिथं एवढा खडक, दोनच पिंडी आहेत.
शोधा. असे आपलं
पिंड म्हणजे कशी आहे? दगड आहे.
हा.
पिंड कोरलेली आहे, कोरलेली.
हे आपलं जवळ चॅलेंज येतच होते.
फाइंड आउट करायचे का?
नाही, कोरलेली आहे.
Find out, explore, explore,
आज वाटला पार्टी तुम्हाला.
चलो.
शोधो.
ही बघ.
बच्चे लोक.
<laughs> होय.
हे अजून इकडे काय राहत आपण मध्ये ना.
आता बाई लोकांना चॅलेंज दिलेलं आहे. बाई लोक बघू आता काय करतात आमची पब्लिक.
हे राहुल, तुला माहित आहे का?
माहिती आहे मला, दोन्ही पण माहिती आहेत मला दोन.
आम्ही बघितलेले.
अरे मग गोपी सांग ना.
अरे शोध ना, पहिले जायचं चाललं का मला 2 तास लागलेत मला शोधायला पाहिजे, 2 तास.
किती किती मोठी आहे?
मोठे हात एवढे एवढे अशी
हा, तेवढी नाही एवढी अशी.
पण गवतात आहे का हे?
नाही नाही, डायरेक्ट समोर समोर दिसते. आम्ही सध्या भावांवरती उकाश होत. एक एक इथे, एक तिथे.
ही बघ.
शोधा शोधा मित्रांनो, शोधा. सध्या असं जर केलं ना तर खूप मोठा ब्लॉग होईल. थोडा कट करून नंतर मी तुम्हाला दाखवतो.
ही दिसली नाही का बे? नको ब्लॉग मध्ये.
अरे मग
एक तर सापडलेली आहे,
दगडावर अशी कोरलेली आहे का?
दगडावरती कोरलेली आहे.
हे ब्लॉग मध्ये गप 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 नाही रे.
ये सापडली रे, एक एक सापडली.
हे चप्पल का?
चप्पल काढो, चप्पल काढो, मी दूर रहते.
आला माहित नाही कसं बोल.
चप्पल काढो, पाया पडो, पाया पडो.
मी पडलो पाय वैभव. दोन्ही पण तिथेच आहेत.
सी आउट. नाही, तो दुसरा काहीतरी विषय आहे, तर माहित नाही आपल्याला. ती पिंड आहे.
आता माहित नाही तसं कसं होईल आपल्याला, बरोबर ना? तू ब्लॉग मध्ये घेऊ नको फक्त बस. तू ब्लॉग चालू ठेवला ना.
मी करेल, बीप करेल त्याला.
सगळा काढा का ते.
म्हणजे अशी दगडावरती आहे का दुसरी पण?
दुसरी माझी दगडावरती.
आता कुठे ती सांग ना बाबा, पाय पडायच्या आधी.
हा,
अरे एक ते भेटली ना आता.
ती एक भेटली ना. आता दुसरी शोधू, दुसरी आता दुसरी दुसऱ्या इकडे जाऊ आपण. दुसरी सध्या इथे नाही.
ए भेटली एक आता पाय तिच्या
दाखवले असं त्याने.
ना विचार करा, दाखवली का?
कशी आणखी एक आहे.
अरे एक कुठे सांगायचे आला पाय बी पडायचा परत मा पडलेला पाय.
हा काय?
मग
पाय पडला असता तेवढा वाचवला त्याला.
तू सांगितलं म्हणून माहित झालं.
अरे पाय पडला, पाय पडला तर त्याला तर पाय पाय पड शिवलिंगावरती पाय पडणं चुकीचं आहे.
मग पाय पडला तर मी त्याला बोललो रे, पाय पडला सांग मला. हे मग हे आता दुसरी कुठे?
ते सांगते रे तिथं.
ते दाखवलं
ती दाखव ना वैभव व्हिडिओ मध्ये.
दाखवायचे.
हा,
3 तास वेळ लावायचा होता.
तर त्याचा पाय वगैरे पडला असं त्याला बोललो, मग त्याला थांब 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 थांब, तो तिथं थांबला. मग त्याला ती दिसली, मग झालं ते फाइंड आउट झालं, त्याला समजलं तिथे आहे ती पिंड. पुढे आता त्यांच्या दुसऱ्या लोकेशनवरती जातोय. दुसरी एक आहे पिंड, त्यांना ती शोधायला लावतो.
शोधाल तुम्ही मेहनत करा ना, अरे मेहनत केली आहे.
2 तास.
कुठे आहे? खाली आहे वरती.
पुढे शोधा, अख्खी दगडावर तिकडून
हे बघ, हे बघ, हे बघ, तो खालचा तो टप्पू आहे ना, टप्पू तो त्या दगडापासून तर ह्यो पूर्ण एवढा अख्खा दगड आहे का, ह्यो एवढा अख्खा दगड
ते दगडा पण. हा चला, नीट घे ना व्हिडिओ मध्ये सगळं.
अरे पाय पडायची भीती आहे रे, बाकी काय नाही.
पाय नाही पडणार
नाही पडत. चल पाय पाय पडला तर मी <laughs>
भेटली तर भेटली, भेटली मला. कसली एक नजर गेली माझी ती कोपरे आहे कसली कसली नजर गेली डायरेक्ट माझी, खतरा नजर गेली.
पाय चप्पल काढा मित्रांनो, चप्पल काढा, चप्पल काढा, मी लांब राहतो.
ती पण ते कोरालाच घेतलेली आहे. हा ना. ते काल येऊन काहीतरी काढलं.
ते तुमचं पाप जास्त आहे त्याच्यामुळे. ही तरी आहे, बघ, दुसरं काही बी कोराला घेतलेलं
हा घेतलेला ना बाबा.
कामच करायला घेतला होता तिचा.
आता त्या कोंबडा हरवला त्या बहीण नवीन.
हा ना,
हा ना.
हा ना.
बघाय.
नाव पण खालती काहीतरी गेलाय त्या दगडीमुळे गेलाय तो.
नाहीतर भीमाशंकर इथेच होणार होता तो. त्या दगडी मुले पावसाळ्यामध्ये दगडाची वाढ होते. असे कित्येक पावसाला गेले, त्यावर आम्ही आता आलेलो आहे.
कुठं काढ ना. का डिझाईन दिसते इथं.
20 वर्षामधून पहिल्यांदा बघतोय.
नीट चाललाय.
आई स्वतः.
ही कशी काय भेटली हो तुम्हाला असा?
अरे भेटली ना, सांगितलं ती पण तात्याने मला भेटलं तिच्याकडे शेवंग इथं चालत गेलो आम्ही.
सांग
ती आणि पाय दिला.
नशीब पाय नाही दिली, पाय नाही दिली.
ती नसती यांना भेटली.
पाय ना दिला, आता बोला मी.
मग पाय पडायला सांगून दे बाबा.
त्यांनी तिथे एक म्हणजे रेंज भरपूर मोठी होती त्यांची आणि तिथे रूम पण आहे त्यांची. एक माणूस राहू शकला तेवढं मोठं रूम.
कुठे म्हणजे दाखव
अरे
चल बघू अक्षय रूम कुठं इथे रूम आहे त्यांचं.
चला रूम बघायला जाऊ.
त्यांची अशी खोली आहे तर ती पूर्ण झालीच नाही, ती एक माणसं एवढीच झाली.
नाही म्हणजे पण
आणि बोलतात का हे आपलं त्यांची बहीण कोंबडा बनवून हरवली पांडवांची, ते एका रात्रीमध्ये
हे राहुल पार्टीचं काय,
पार्टिंग मध्ये भेटलं ना,
एक तर शोधली
सगळं हे व्हायचंय.
हा ना, एक तर शोधली आम्ही.
ना बाई, दुसरी
पार्टिंग मध्ये.
आता सध्या खोली बघायला चाललोय.
पण पाय दिला तेव्हा भेटलीच ना.
तर आता बघा ही एवढी मोठी खोली आहे, तशी पूर्ण एक माणूस राहील एवढी जागा होती ती. आता पाऊस पडून पडून ती मातीमध्ये भरलेली आहे पूर्ण. तर त्यांचं काम सुरूच झालं असेल तेवढ्यामध्ये त्यांची बहीण कोंबडा बनवून हरवली ना, त्यांचं काम बंद झालं. कारण की ते एका रात्रीमध्ये पूर्ण पूर्ण असे सगळं तयार करायचे, गड असो आपला मंदिर वगैरे पूर्ण तयार करायचे. तर ते त्यांचं काम सुरू होताच बंद झालेले आहे, त्यामुळे ते काही होऊ शकलं नाही पूर्ण. तर ते गेले इथून. तर त्यांचे पाय वगैरे घोड्याचे पाय ते लागलेले, म्हणजे असे बोलू शकतो आपण ही पावनभूमी आहे.
तरी तशी आम्हाला एक गोष्ट अजून समजली की तशी उखल, मराठीमध्ये उखल नावाची गोष्ट आहे ती असे वाटण वाटण्यासाठी घ्यायची,
हे तेवढा मोठा
त्याच्यामध्ये आपण कूट करायचो. ते पण आहे, ते पण ते काही आता सध्या तरी सापडलं नाही.
मोबाईल वरून मारतात, वरून मारणार काय झालं याला म्हणजे वरून मारलं
तर असं त्यांना आम्ही सांगितलेलं, थोडंसं चॅलेंज दिलं का बघू भेटतो त्यांना. आम्ही आधी पण आलेलो आहे तिथे, ती सुद्धा व्हिडिओ मी क्लिपमध्ये टाकेल, ती सुद्धा बघा.
म्हणजे त्यांचं असं TARGET जेवढं पण हे आहेत ना शस्त्र एक रात्रीतच बनवले ते.
तर ही पहिली पिंड आहे.
दगडाचा हा
ही पिंड भारी वाटते रे.
आपण पाय बोलतो ना
तरी आपल्याला पूर्ण इतिहास माहिती नाही नक्की कसा काय आहे. तर पण असं मानलं जातं का आमच्या वयस्कर लोकांकडून काय इथे असं भीमाशंकर होणार होतं, पण नक्की माहिती नाही. आता एक दिवशी आता एका वेळेस घरी गेल्यावर ते वयस्कर लोकांकडून माहिती घेऊन ती व्हिडिओ करून ती व्हिडिओची क्लिपसुद्धा मी टाकेल असा आहे माझा विचार आहे. पण नक्की बघू, घरी जर सांगत असले तर करू 100%.
तेव्हा कोणती अवजारे कोणते
हे बघू शकता तुम्ही आपले बंधू.
चांगलं होतं काम आपण.
आता सध्या तरी एक्सप्लोर केलेलं आहेत, थोडी घोर चर्चा करतो थोडीशी, असं तसं कसं काय काही केलं असेल, आणि इथेच ब्लॉग एंड करतो. घरी जायचपर्यंत नाही थांबत, छोटासाच ब्लॉग.
व्ह्यू दाखव ना तेवढं नंतर.
चला बाय बाय. ए बाय बाय करा रे सगळे,
बाय.
टाटा बाय बाय. चलो.